नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईनं किती कामं केलेत, कपडे धुवून टाकले सगळे घरातले. आज मला दा किती अकरा वाजलेत, घरातल्या कामाला घरं गिरं पुसून घेतले, सगळे कामं केले, जिथल्या तिथं भांडे लावले आणि फेरी नाही तुमची ताई. अजून भैयाला साबुदाणा बनवायचा आहे, तुमच्या दाजीचं जेवण बनवायचं आहे. आज आम्हाला उपवास आहे.
ए मम्मी, तिथं काय लावली?
कुठं
टाचन टाचन.
टाच पिन आहे ही? तुला काय वाटलं?
असं ते लांबून वेगळंच चमकलं.
नाही, टाच पिन लावेले. आता छकूला म्हणलं छकू हेडो काढून घेतला म्हणजे मला एवढं टेन्शन नसतंय. आता आता दाजीच्या भाजीचं टेन्शन आहे, दोडके बनवू का काय बनवू. मला वाटलं येईन भेंडी तर बनवीन, टमाटे संपले तर आज बाजारला जायचं आहे मला. टमाटे म्हणजे आपला सगळाच भाजीपाला संपला आहे. आता मी सोमवारी जात असते बाजारला, तर आज मला जावं लागन. तर दोडके आहेत दाजीनं आणले होते, पण भैया काय भाजी खात नाही, तर मला विचार पडलाय भाजी काय बनवू. पण मी आता साबुदाणा बनवला तेच खाईन, तर दाजीला बनवते दोडक्याची चटणी. आज आम्हाला उपवास आहे. ताईचे तुमच्या सगळे कामं झालेत, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता कपडे वाळू गिळू घातलेत, नेमकेच लगे चिमटे लावले नाही वाटते मी कपड्याला काही लावलेत, आपले चिमटे पण तुटलेत, तर घेऊन यावं लागन आता. आणि सकाळपासून आमच्या इकडे आभाळच लय आभाळ आहे, म्हणजे श आता पाऊस सुरू आहे झिम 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 झिम. तुमचे दाजी गेलेत आता रेनकोट घालून. तर थोडेसेच कपडे होते आज, काय कपडे नाही, मला कामावरचे कपडे धुवायचे, पण ते पावडरमध्ये भिजू जर घातले तरच मग लवकर निघतात ते. मग आता मी संध्याकाळी भिजू घालणं लागते आणि संध्याकाळी भिजू घातले तर सकाळी धुवावं लागते. तर मग म्हणलं आता आपण ते छकू म्हणे मम्मी मी धुवून टाकते, पण छकूला म्हणलं नको, म्हणलं मी धुवून टाकते, कामावरचे कपडे लय घाण होते ते धुळीचे. त्या दोन तीन दिवसापासून धुवायचेत, पण आठवणच नाही राहायला लागली मला पावडरमध्ये भिजू घालायचे कपडे. तर म्हणलं जाऊ द्या, म्हणलं आता मी नंतरच धुईन. तर छकू म्हणे मम्मी मी धुवून टाकते, म्हणलं राहू दे. असं झालं. आता तुमच्या ताईला काम कामच राहते, सकाळी माणसाच्या घरातले कामच संपत नाही. तर आता थोडी एकच पोळी बनवायची, तर पीठ गीठ भिजून ठेवते, मग एक वाजता दोन वाजता येते तर आल्यावरच पोळी बनवून देईन. थोडंसं दूध ठेवले त्यायला आता. तर म्हणलं मग आता आवरून घ्यावा, आणि घरातले कामं काय संपत नाही, इथले कामं राहतेत तर सांगूच नका किती कामं राहतेत. आता तुमच्या ताईनं कपडे धुतले, सगळे कामं केलेत आता. आणि आता म्हणलं आता थोडीशी फ्री झाले, तर म्हणलं हेडो काढला म्हणजे एवढं टेन्शन राहत नाही, आहे ना ग छकू. तर त्याच्यामुळं म्हणलं आता तर तुमच्या ताईला लय कामं राहते सकाळची, लगे सकाळची घाई लगे सांगूच नका किती राहते. तर आता भैया शाळेतून येईन तर साबुदाणा बनवायचा आहे, तर मग त्याला पण बटाटा टाकूनच बनवावं लागतोय. मी हेडो काढायला लागले, ती म्हातारी तिकून पाहायला लागली गुजराती, तिला वाटत असं काय करायला लागली. तरी पण मी बाहेर जास्त हेडो काढतच नसते, बाहेर म्हणले लाज वाटते हेडो काढायची.
म्हणजे इकडं फोन पण लय हिसकून असे चालता चालता गाडीहून घेते, त्याच्यामुळं भीती वाटते. नाहीतर मग गावाकडं तर मी बिंदास हेडो काढत असते. असंही तुमच्या ताईची सकाळची सुरुवात. तरी पण आता कपडे अर्धे म्हणजे कपडे काय नव्हते आज एवढे शिल्लक आहे ना ग दीदी, एवढे कपडे नव्हते धुयायला, घरं गिरं पुसले. छकू म्हणे मम्मी मी पुसते. म्या म्हणलं नको म्हणलं तू काय धुवू नको आता, मी धुते म्हणलं आता. मग तिला म्हणलं राहू दे. तर आज मी बालकनीत बसूनच हेडो काढायला लागले, एकच लोकेशन असते तर थोडंसं मग की आपलं स्वयंपाकाच्या घरात घेत असते. सगळ्याला स्वयंपाकाचं घर आवडतंय, कमेंडी करतेत, म्हणतात लय भारी तुम्ही हेडो काढता तिथं स्वयंपाकाचं घर तुमचं लय भारी. तरी आपल्या घरात किचन नाही, किचन असलं तर जास्त भारी वाटते. आणि दाजी म्हणतात काय करायचंय किचन, बसून स्वयंपाक करायला भारी वाटते. तर तुमच्या दाजीला मी म्हणलं मला करायचं आहे स्वयंपाक का तुम्हाला करायचं आहे, मला किचन आवडतंय. तर किचन असलं सगळं माणूस सामान वरी ठेवतंय लगे बराबर. मग असं असतंय आपण सगळं वरी ठेवतो, सगळं व्यवस्थित लावेलं असते तर एकदम भारी वाटते त्याच्यामुळं. तर दाजीचं म्हणणं आहे काय करायचं किचन, पण किचन असलं ना तर लय भारी घर वाटतंय, सगळं वरी ठेवतंय माणूस. आता मला पार्लरमध्ये जायचं पण मग काय जाणं झालं नाही, लय लांब पार्लर आहे. तर वाटते गावाकडेच आता डायरेक्ट दिवाळीच्या टायमाला. मग त्याच्यामुळं मी जात नसते जास्त पार्लरमध्ये. आहे ना ग छकू? आणि आपल्याला इथं ते बंदे पॉईंट काढून टाकतेत लगे, त्याच्यामुळं मग ते सगळ्या भोंड्या भोंड्याच करते, ते पॉईंट राहू देत नाही. मग सुरतला काय मी दिवाळीला घरी गेल्यावर करेल ते, इकडं मला करूच वाटत नाही. सगळ्या गोल गोल असे एकदम सरळ करतात, काहीच कामी नाहीत करत. तर आता छकू दिदीला म्हणलं तू थोडंसं पीठ भिजव पप्पा पुरतं, तर ती म्हणे बरं म्हणे. आता पाहू, आता वाटलं काही भाजीपाला येईन दारावर, तर भाजीपाला आला नाही, काहीच येत नाही. तुमचे दाजी म्हणे सांबार मिरच्या घेऊन येऊ का, एवढा काय ताजा नाही म्हणलं. संध्याकाळी मार्केटमध्ये जाणारच आहे मी भाजीपाला आणायला, पण आत्ताच्या पुरतं घेऊन या म्हणलं जसा असला तसा. तर छकू म्हणे मम्मी थोडासाच चांगला निघलाय म्हणे, आता खराबच निघलाय. ती भाजीपाल्या आली मावशी आहे सांबार मिरच्या लिंब सगळं आणत असती, पण तिनं पंधरा दिवस झाले तर अशात काय त्या मावशीनं काही आणलंच नाही आता. तर आता मला जेवण बनवायचंय छकू पुरतं. आता छकूला उपाशी आहे, मला दाजी पुरतंच आता. तर दाजीनं काय टी व्ही ती नीट व्हायना, तर त्याला टी व्ही घ्या, तर त्यानं काय टी व्ही घेतली ना, ते म्हणतात फोन आहे तर काय करायचं असं नाही म्हणायला लागलेत ते. आता जाऊ द्या मग, नाही म्हणतात तर. अरे कामीचं टी व्ही चालू राहते म्हणे आपली. म्हणलं जाऊ द्या मग आता नाही म्हणतात तर. आता छकूला म्हणलं थोडं पीठ भिजव बघू आता भिजवती का नाही. तर मलाच आता आमच्या छकूला लय आळस यायला लागलाय स्वयंपाक करायचा. हाय ना ग, ती म्हणती मला कटाळा येतोय मी करते तर. असं करती छकू दीदी, नको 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 नको. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. सकाळचे कामं करून आरामाने हेडो काढत असते. तर आता काय थोडंसं जेवण बनवायचं आहे आपलं. आता चहा पियायची इच्छा व्हायला लागली आता.
हाय ना चकू, तुला नाही पिऊ वाटायला? हा बाळा असलं चहा पिऊ वाटते.
चहा वाटते, काही काही खाऊ वाटते गरम गरम.
कुठं खाऊ नाही वाटत तुला? छकू म्हणती आभाळ असलं तर काय काय खाऊ वाटते तशी म्हणती, पण काय नाही खात ती. तिचे पप्पा कटाळले तिला, ती काय खात नाही. तर किती तिचा दवाखाना केलाय तिनं जेवा हे करा म्हणून, पण ती नाही जेवत. सकाळचं वातावरण बाहेरचं आता कोणीच नसतंय आमच्या इकडं, सगळ्याचे दरवाजे बंद असते. हे आपलं बाहेरचं वातावरण आहे, तर गाणे चालू असते त्याच्यामुळं मग मी बाहेर काढत नसते जास्त एवढं. आता असंच हे बाहेरचं मस्त लगे छान एकदम भारी वाटते. आता उद्या कोणी नसलं ना तर इथंच हेडो काढणार आहे मी उद्याचा. आता हाय ना छकू, हेडो कसा वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.